I learn English. I learn English. So do you. So do you. We will hear and speak it. We will hear and speak it. Read and write it too. Read and write it too.
We learn English for class four. आम्ही इंग्रजी शिकतो इयत्ता चौथीसाठी. निर्मिती centre for learning resources, Pune. प्रस्तुती शिक्षण विभाग, जिल्हा परिषद अहमदनगर. Lesson thirty seven.
मी सुनीता घोरपडे. आज आम्ही सर्वजण घरीच आहोत. घरी असतो तेव्हा कधी कधी आम्ही शाळेच्या गप्पा मारतो, कधी टी व्ही लावून बसतो.
It's a big cricket game. Almost double play, as they say in baseball.
I like to play cricket. मला cricket खेळायला खूप मजा येते, पण आजकाल माझे मित्र सगळे म्हातारे झालेत.
twenty-seven gone, one hundred and fifteen for four.
आजोबा, मी खेळेन की तुमच्या बरोबर.
Short cut backward. Will be a long chase.
I like to play cricket.
No avail.
I also like to play cricket.
Very good shot.
काल आमच्या शाळेत क्रिकेटची मॅच झाली. नववीच्या मुलामुलींनी दहावीच्या मुलामुलींना हरवलं.
शाळेत मॅच? तुमच्या शाळेत क्रीडा स्पर्धा चालू आहेत का?
क्रीडा स्पर्धा झाल्या सुद्धा.
मग धावण्याच्या शर्यतीत बक्षीस मिळालं का?
हो, अर्थातच. I can run. I like to run.
I can run म्हणजे मला धावता येतं, पण I like to run म्हणजे काय?
मला धावायला आवडतं. I like to run.
I like to eat. मला भूक लागली आहे.
थांब रे, आधी आपल्या शाळेतल्या कार्यक्रमाबद्दल सांगूया ना.
हो, खरंच उद्या खूप कार्यक्रम आहेत. कशा कशात भाग घ्यायचा मला कळतच नाही.
सगळ्यात भाग घ्यायचा असं माझं मत आहे.
पण आजोबा, आता नाचाच्या स्पर्धेत मी नाही घेणार भाग. मला नाही आवडत नाचायला.
पण मला आवडतं नाच करायला. I like to dance.
मग तुम्ही असं का नाही करत? तुम्हाला काय काय करायला आवडतं त्याची यादी करा, मग त्याप्रमाणे कशा कशात भाग घ्यायचं ते ठरवू आपण. रेडिओ ऐकणाऱ्यांनो, आशा आणि दिनू त्यांना काय काय करायला आवडतं त्याची यादी करणार आहेत. तुम्ही पण ऐका हं. नंतर तुम्हाला पण मी विचारणार आहे, what do you like to do म्हणजे तुला काय करायला आवडतं. पण आधी आशा आणि दिनू काय सांगतात ते ऐका बरं.
आधी माझी यादी करूया हं.
बरं Dinu, what do you like to do?
I like to draw. चित्र काढण्याच्या कार्यक्रमात मी भाग घेईन. I like to cook. स्वयंपाकाच्या स्पर्धेत भाग घेईन.
आणि मी माउथ ऑर्गन वर एक गाणं वाजवीन. I like to play the mouth organ.
खाण्याची स्पर्धा असती तर तू नक्कीच जिंकला असता.
ए बरं बरं आशा, आता तुझी यादी करूया. What do you like to do?
I like to dance. लिही ना सुनीता मावशी.
धाधिन धिन्ना धाधिन धिन्ना.
I like to dance. लिहिलं.
I like to cook.
I like to cook.
I like.
You like to play the tabla. खरंच सुनीता, आशा छान तबला वाजवायला शिकली आहे. मीच शिकवतो तिला. I can play the tabla.
हो, मी विसरलेच. I like to play the tabla.
I can play tabla.
Dinu, I like to play the tabla. हां, लिहिलं.
ताईला लिहायला आवडतं. ती छान गोष्टी लिहिते. हा, she can write. She like write.
Dinu, she likes to write असं म्हणायचं.
Oh, she likes to write.
Yes, I like to write.
I like to write. बरं, लिहिलं. एकदा वाचून दाखवते, ऐक हं. I like to dance. I like to cook. I like to play the tabla. I like to write.
I like to write. म्हणून मी निबंध लेखनात भाग घेईन, आमच्या वर्गाच्या नाचात भाग घेईन आणि स्वयंपाकाच्या स्पर्धेत भाग घेईन. Because I like to cook.
पण ये ताई, तुझ्या नाचासाठी तूच तबला वाजवला तर कसं होईल? धा धिन धिन्ना धा धिन धिन्ना. <laughs>
पाठाच्या या भागात आज ऐकलेले काही इंग्रजी शब्द आणि वाक्य तुम्हाला पुन्हा ऐकायला मिळतील. आम्ही अगदी हळू बोलू तेव्हा नीट लक्ष देऊन ऐका हं. टीचर, ही वाक्य वहीत लिहून घ्याल ना, म्हणजे पुढच्या भागात सराव करणं सोपं जाईल.
आज आपण आपल्याला काय काय करायला आवडतं त्याबद्दल बोलूया. What do you like to do?
I like to sing.
Tell me two things you like to do.
I like to draw. I like to sing.
Radio ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, आता तुमची पाळी. शाळेत किंवा घरी जिथे असाल तिथे माझ्या सूचनांप्रमाणे बोलायचं हं, लाजायचं नाही बरं का? असं बोलून बोलूनच तुमचं इंग्रजी सुधारणार आहे. आजच्या पाठात तुम्ही I like हे शब्द खूप वेळा ऐकले. लाईक म्हणजे आवडणे. I like to read म्हणजे मला वाचायला आवडतं. माझ्या मागे तुम्ही सगळे म्हणा, I like to read. आधीच्या पाठात तुम्ही I can read हे वाक्य शिकला होता. I can read म्हणजे मला वाचता येतं. दोन्ही वाक्यांमधला फरक नीट ऐका बरं. I can read, I like to read. I can write, I like to write. आज वेगवेगळ्या मुलांनी त्यांना काय करायला आवडतं ते मला इंग्रजीत सांगायचंय हं. आपल्या खऱ्या आवडी सांगायच्या. मी पंधरा सेकंद वेळ देते, तेवढ्यात प्रत्येकजण पटकन आठवून ठेवा. तुम्हाला काय काय करायला आवडतं, दोन तीन गोष्टी आठवून ठेवा हं. घंटा वाजली की टीचर एका मुलीला किंवा मुलाला उभं करतील. मी प्रश्न विचारेन, What do you like to do? म्हणजे तुला काय करायला आवडतं? मग तुम्ही प्रत्येकाने वेगवेगळी उत्तरं द्यायची बरं का.
एक मूल तयार? इंग्रजीत उत्तर दे. एक वाक्य सांग. What do you like to do? I like to sing. I like to sleep. असं कोणतंही उत्तर द्यायचं. दुसरं कोण बोलेल आता? आपल्याला काय करायला आवडतं हे इंग्रजीत सांगायचं. What do you like to do? आता what do you like to do हा प्रश्न मी असाही विचारेन. Tell me one thing you like to do किंवा tell me two things you like to do. तुला करायला आवडतात अशा एक किंवा दोन गोष्टी सांग. मला नाचायला आवडतं किंवा मला गायला आवडतं असं काहीही उत्तर द्यायचं, पण इंग्रजीत हं. घंटा वाजली की टीचर एका मुलाला किंवा मुलीला उभं करतील. एक मूल उभं आहे ना? प्रश्न ऐक आणि इंग्रजीत उत्तर दे. Tell me one thing you like to do. आता मला कोणतरी दोन वाक्यात सांगा. Tell me two things you like to do. आता पुढची पंधरा मिनटं टीचर इतर मुलांनाही what do you like to do किंवा tell me two things you like to do किंवा tell me one thing you like to do असे प्रश्न विचारतील. तुम्ही सगळे आपल्या आवडी इंग्रजीत सांगा.
I like to cook. I like to draw. I like to sing अशी उत्तरं द्यायची, पण खरं सांगायचंय बरं का. आपण भेटूया आता पुढच्या पाठाच्या वेळी.
I learn English.
I learn English.
So do you.
शिक्षक बंधू भगिनींनो.